लेंबूर पण बघा, 24 किलोची घोल, एवढी मोठी वाव आहे आणि खायला पण एक नंबर लागते. अतिशय स्वच्छ मच्छी मार्केट. ही गाबोली बघा, बाप रे. दिवाळे गावाचा मच्छी मार्केट ओळखलं जातं. बघा, मस्त साईजमध्ये तुम्हाला लेंबूर वगैरे अशी मोठी आहे बघा. हात कमीच आहे, म्हणजे बसत पण नाही एवढी जाडी वाव आहे. हे खायला पण अतिशय एक नंबर लागतो. पोरासारी उचलली तिला ते की नाही तुझ्याशी. कसली मोठी सुरमई आहे बघा, 500 रुपये किलो. पाव किलोच्या वरती असेल ना. हे नुसते शिंबोऱ्यांचे ढिगारे लागले इथे पण. किलो असेल हो,
5 किलोचा.
मस्त साईजमध्ये मुरदुश आहे बघा आणि मस्त आहे हो साईज, एक नंबर साईज आहे.
खेकडी घेऊन जा.
नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेट्टे स्वागत करतो आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, मच्छी मार्केटचा ब्लॉग आहे आणि मी आहे नवी मुंबईमधील बेलापूर स्टेशनजवळ दिवाळे गाव आहे आणि दिवाळे गावातला हा मच्छी मार्केट आहे आणि अतिशय स्वच्छ मच्छी मार्केट म्हणून दिवाळे गावाचा मच्छी मार्केट ओळखलं जातं. आणि स्पेशली मावरं जे असतं ते किलोच्या भावाने देतात, पण काय कसं आहे तुम्हाला मच्छी मार्केट बघूया. आणि व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. मावऱ्याचा भाव सध्या हाय हाय लो हाय कसं काय ते तुम्हाला माहिती पडेल. चला आता सुरू करूया. आणि समोर दिसतं आपला दिवाळे गावातला मच्छी मार्केट. तुम्हाला स्वच्छता दिसते, पूर्ण स्वच्छता आहे. आणि आता आतमध्ये जाऊ बघूया आपल्याला काय बघायला भेटेल. आपली एकविरा माता दिसते आणि दिवाळे गावाचा मच्छी मार्केट बघा पूर्ण.
गोल आहे, सुरमई आहे, जिताडा आहे, खाटकुट आहे.
हे बघा, हा खाटकूर आहे ना, खाटकूर मासा दिसते. 4 किलोचा असेल ना? 4 किलोचा. कसा किलो आहे हो?
600 रुपये किलो.
600 रुपये किलोचा हिशोब आहे आपला खाटकूर मासा. इथे दिसते सुरमई आहे, सुरमईची खाप पण मोठी आहे. ही घोल आहे ना, आणि सर्वात महागडा मासा म्हणून घोल ओळखलं जातं बघा.
हां, गोल आहे, गोल
इथे जिताडी पण दिसत आहे आणि ही मोठी मोठी क्वालिटी मावर असतं का,
क्वालिटी मावरा सगळं
जेवढं पण आहे सर्व क्वालिटी मावर दिसेल. हे बघा मस्त साईजमध्ये.
सगळं व्यवस्थित ताजं ताजं मावरा सगळे,
मग किलोवरच असतं इथे नाही, किलोवर जो पण आहे किलोवर आहे.
सगळं किलो.
ही फार्मिंगची कोलबी दिसते मोठी साईजमध्ये.
फार्मिंगची कोलबी.
कशी आहे ही?
हां, 500 रुपये किलो.
500 रुपये किलो. मस्त साईज आहे बघा. मंडळी इथे दिसते चैती आहे ना ही, चैती कोलंबी मस्त साईज आहे बघा.
चैती एकदम मस्त फ्रेश, 500 रुपये किलो.
कशी आहे ही? 500 रुपये किलोचा आहे. इथं सरगा दिसते आपल्याला, सरगा, पापलेट आणि महाराष्ट्राचा राज्यमासा.
ताज्या
आणि मस्त आहे हो साईज, एक नंबर साईज आहे. कशी आहे ही?
1500 रुपये.
1500 रुपये किलो. म्हणजे तुम्हाला दिसतील व्यवस्थित आहे, रावस पण दिसतात.
रावस
आणि वरती त्याला डोले आहेत, खाली डोले नाही आहेत. हा बाकस मासा आहे. आणि ही जी चिंबोरी आहे ना, ही खोल समुद्रामधली चिंबोरी आहे. मस्त आहे बघा. कशी आहे काकू?
ही जालीत जालीत पडली तर मरतात.
400 रुपये किलो.
अच्छा, 400 रुपये किलो. आणि स्पेशली अशी असते की समुद्रातली जी ही आहे ना, ही मरते लगेच, पण खायला एक नंबर असते बघा. कसला आहे बघा, एक मस्त साईज आहे बघा. मंडळी नुसते शिंबोऱ्यांचे ढिगारे लागले इथे पण. शिंबोऱ्यांचा ढिगारा आहे इथे, मांदेलीचा ढिगारा आहे, हे तारले आहेत हे बघा. आणि ह्या ज्या कावाऱ्या आहेत याला कावाऱ्या म्हणतात बघा. काहू कशा या?
हे 300 रुपये किलो बाबू.
आणि हे मुर्दुश आहेत नाही, आणि एक नंबर लागते खायला.
हां,
कसा आहे हे?
600 रुपये किलो आहे, 500 नाही दिले त्यांना.
बघा याला मुर्दुशा म्हणतात. हे बघा मस्त साईजमध्ये मुर्दुशा बघा.
खेकडे नाही का? खेकडे घेऊन जा, भारी आहे.
आणि मंडळी दिसते सोलट कोलबी आणि आपली लक्ष्मी काकू आहे. काकू मग बघा कसलं काकूकडे मोठं मावरं जास्त असते बघा. आणि आज काय काय मावरं काकू दुकान?
आज कोलबी आहे, जितारा आहे,
यो काय कापला? सकला बघा, सकला मासा कसा यो कसा आहे?
सकला, शिंगाला 1000 रुपये किलो,
1000 रुपये किलो. आणि मस्त साईज आहे. आणि आज मोठं मावरं तुमच्यासाठी स्पेशल आणले. हे बघा बेंडो आणले, काकू दाखवलं तुम्ही बेंडो बोलतो आम्ही. शिंगाला कसला मोठा आहे बघ. किती किलोचा असेल यो?
5 किलोचा.
5 किलोचा आहे. आणि कसा किलो आहे यो?
हे 800 रुपये किलो,
800 रुपये. याचा काटा बघा बेकार असते एकदम असा बघा, कसला मोठा काटा आहे. दोन्हीकडे असते 3 काटे. आणि कसा किलो? 800 रुपये नाही?
800 रुपये किलो.
खायला एकदम मटणासारखा लागतं. आणि इथं दिसते
हे घ्या, 2 किलो घेतले.
इथे गिऱ्हाईक आणि सुरमई 2 किलो काय आहेत ना?
आणि सुरमई 2 किलो घेतले, 1200 रुपये किलो.
ते कशी आहे किलो ही? बघा रगात एकदम लाल लाल, 1200 रुपये किलो. इथं बघ. अच्छा, सुरमईची खाप काढले का? हे बघ, खाप बघ किती मोठी आहे, असली मोठी खाप.
पाव किलोची आहे,
हे खाप किती का मग कसा काय किलो पडत असेल खापला?
300ची.
300 रुपये. अच्छा, 300 रुपयाची एक खाप आहे बघा, कसली मोठी आहे, म्हणजे पाव किलोच्या वरती असेल ना, कसली मोठी खाप पडते. आणि इथे आपला जिताडा बघा, म्हणजे रायगडमध्ये फेमस असं जिताडा. इथे सुरमई पण दिसतात टिपकाच्या आणि हॅलवे पण आहे. ही कोलबी कशी आहे अगो?
ही कोलबी 400 रुपये, ही 500, 700, 16.
आणि ही 500. आणि ही सोलट आपली 700 सोलट. आणि गावा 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 हे पण आहे ना, गाबोली पण आहे ना?
छोट कोलबी
हे बघा गाबोली पण दिसते इथे.
गाबोली पण आहे.
माशाची अंडी आहे, कसली आहे ती? कुठल्या माशाची?
पावसाची.
रावसाची. रावसाची अंडी दिसते तुम्हाला. तर सर्व व्यवस्थित मावरं तुम्हाला दिसते. सरगा पण आहे.
आज मावरा कमी आहे.
आज मावरं कमी आहे काय, पण तरी क्वालिटी दिसते तुमच्यासमोर, जेवढा काय ते क्वालिटीज आहे चांगला बघा. त्याला कधी बघितलं नसाल तर बघून घ्या, शिंगाला म्हणतात. आपल्याला पापलेटला लागला होता, याच्याशी मोठा होता बघा, तो तर 8 किलोचा होता. हा बघा तुम्हाला डोले आहेत, खाली डोले नाही आहेत. हा बाकस मासा आहे आणि हा स्पेशली बॉटम साईडला असतो, इंग्लिशमध्ये हेलिबट म्हणतात त्याला. आणि कसला आहे बघा, कसा आहे काकू ह्यो?
500 रुपये किलो.
500 रुपये किलो आहे आणि खायला एक नंबर लागतं. म्हणजे तुम्ही जर लेफ्टी खाल्ली असेल, रेप्टी लेफ्टी तुम्ही काय म्हणता ते सेम त्यासारखा असतो. कसला भारी आहे बघा. आणि इथे जिताडा आहे, तामसुद्धा दिसते बघा. तर ही सुरमई किती मोठी दिसते बघा. आणि हा जो आहे सेम लाल लाल रेड, पण हा मीठ बघा थोडा वेगळा दिसतो तुम्हाला. इथे जो आहे ना रेडिश ब्राउनिश कलर जो असतो ना, हा कलर आहे. आणि हा आहे कुपा. म्हणजे याचं वैशिष्ट्य असं आहे की कुपा मांस जो आहे तो मटणासारखा लागतो. आणि स्पेशली ह्याची जी ताकद असते ना खूप बेकार असते. आणि हा येलो फिन टूना आहे, हा बघा ह्याच्या फिनवरच म्हणजे तर पॉवर खूप असते आणि खायला पण अतिशय एक नंबर लागतो. तर कसा आहे हा?
तो 200ला पाव किलो, 600.
200ला पाव किलो, 600. अंडी पण आहे तिथे, तुम्हाला दिसत असेल अंडी. 200ला पाव आहे, किलो रुपयाला किलो 600 रुपयाला आहे. आणि बघा मस्त ह्याचे व्हेरिएशन असं असतं की मासामध्ये तुम्हाला व्हेरिएशन दिसून येईल. हा जो थोडा रेडिश आहे मीठ, त्यानंतर हा जो आहे ना ब्राउनिश रेड मीठ दिसेल. वेगवेगळं तुम्हाला सेपरेशन दिसतील. आणि स्पेशली लोक काटानं खाता जर मच्छी कोणाची खायची असेल मटणासारखी तर हा माशाला प्रिफर करतात आणि खूप चांगला आहे. आणि बॉडी बिल्डिंगसाठी लोक खूप चांगला वापरतात. बघा इथे जिताड आपल्याला कापून ठेवलं, करली पण आहे. आणि ही गाबोली कोणाची आहे?
रावसाची.
रावसाची. कशी आहे ही?
ती 400ला.
400 रुपये किलो. तर मस्त भाव आहे बघा. मंडळी, दिवाळीच्या मच्छी मार्केटमध्ये नुसता ओली मच्छी नाही मिळत, सुकी मच्छीसुद्धा मिळते आणि वाळवलेली मच्छी असते. आता कसं पावसाचा सीझन जवळजवळ येते, तर मासेमारीच्या बोटी कमी जातात, पण ते मासे आता सुक्या पद्धतीने खायचे असतात लोकांना, कारण बोटी जात नाही पण मासे हवे असतात, तर मासे सुकवले जातात आणि ते सुकलेले मासे जे आहेत ना ते बाजारात विकले जातात. अरे बघा इथे आहे आपल्याकडे पिठी वाकटी आहे, नंतर बोंबील आहेत बघा, वाकट्या का तोडून तुझं दिसलेल्या आहेत, कर्दी आहे, इकडे टेंगली आहे, त्यानंतर सोरं पण ठेवलेलं बघा.
सोऱ्यात
आणि आंबार आहे, आंबार सुकवला आहे, जवला आहे.
आंबारी सुकट बोंबील.
आणि काकू कापते बघा. काकू नाव काय तुझं?
शारदा.
शारदा काकू आहे. आणि यो म्हणजे सुकी मच्छीच असते बाबा धंदा तुझा?
हा,
अच्छा, म्हणजे कसा कसा आहे जरा सांग.
किलो 1000, 700, कोलिम 400, 700.
हे कशी? हे कशी? 700 रुपये अर्धा किलो आहे.
हा, अर्धा किलो.
अर्धा किलो 700 रुपये आहे. मग आणि साफ बीप करून ठेवतं की अशीच?
किलो किलो. हा, साखर.
अच्छा, हे साफ करून ठेवलेले म्हणून 700 रुपये आहे. मस्त बघा, 700 रुपये किलो नाही, 700 रुपये किलो, मस्त आहे बघा. आणि इथे बोंबील दिसतात, त्याच्या बोंबलामध्ये व्हरायटी असते, लहान थोडे ते मोठे पण आहेत. कसे आहेत काकू हे?
किलो 1000 रुपये.
हे 1000 रुपये किलो. चांगली दिसते. आता हे कोणाला बरेच जणांना माहिती नसेल, पण हे आम्हाला खूप आवडतं हे. आणि इथे जवला पण आहे. तर काकू कसं आहे हे टेंगली?
पाव किलो 200.
पाव किलो 200 रुपये. मस्त आहे.
800 रुपये किलो.
सुकं पण एक नंबर बनवलं जातं याचं. आणि जवला कसा?
जवला.
किलो 4
400 रुपये किलो. मस्त आहे बघा.
300.
हा 300 रुपये. हा जुना कोलिम आहे, त्या कोलमामध्ये प्रकार येतात. जुना जवला आहे, हा नवीन जवला आहे बघा. तर मस्त आहे. तुम्हाला इथं जे काय ते व्हरायटी तुम्हाला बघायला मिळते. आणि सेम इकडे सुद्धा आहे बघा. सुकी मासलीमध्ये बोंबील ठेवले आहेत, इथे पण आहेत. मांदेलीसुद्धा सुकवलेली आहे बघा, तिथं मांदेलीसुद्धा सुकवून ठेवले. तर मस्त व्हरायटी तुम्हाला बघायला भेटते. काकू सोडे कसे हे?
1500 रुपये.
1500 रुपये किलो. आणि सोडं म्हणजे एकदम वैशिष्ट्य असतं की सेम तसंच पुन्हा त्यांना चव असते कोलबीसारखी. आंबार पण आहे आणि कधी आंबार वगैरे पण कधी खाऊन बघा. तर ओली मच्छी जर खात असेल, सुकी मच्छी पण ट्राय करा, खूप चांगली असते. स्टोरीसुद्धा तुम्ही करू शकता घरामध्ये, तुम्हाला जेव्हा मन तेव्हा खाऊ शकता. आणि काकू तुमचं नाव काय?
अच्छा, तर काकूकडे सर्व. अच्छा, तुम्ही साफ वगैरे करून ठेवता हे? अच्छा, मस्त बघा, चांगलं सुकवलेलं मच्छी आहे, हे पण तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. मंडळी मोठे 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 माकल्या वगैरे जेवढे पण आहेत ना, जेवढे मोठं मावऱ्या नाही इथे तुम्हाला दिसते. आणि हे मोठं मावरं मिळणार आपल्या देवी मावशीकडे. तर मावशी काय कसं बोलते, काय काय मावरं सांगतो याकडे आज?
हे बघ, ही एक मोठी सुरमई आहे.
मग याची साईजच तुम्ही बघू शकता, नाही नाही करून किती आहे, 15 किलो जास्त होईल, 15 किलो जास्त होईल बघा.
हा, ही मोठी एक सुरमई आहे
कसली मोठी सुरमई आहे बघा, बापरे.
आणि घोळ आहे.
घोल आहे, म्हणजे आपला सोन्याचा मासा जसा ज्याला म्हणतात तो घोल आहे इकडे.
हा, गोल्ड फिश.
आणि त्यानंतर वाव आहे ना इथे,
ही वाम आहे, ह्यो रावस आणि सुरमई.
रावस आणि सोनं मोठं मावरच दिसतंय स्पेशली. ही माकली पण खूप मोठी वाटते बघा, चांगलीच मोठी माकुल आहे बघा, शेऱ्या माकुल म्हणतात त्याला.
हा,
चांगलं आहे इथे नल माकुल सुद्धा. आणि कसं आहे हे?
ती माकली 500 रुपये किलो.
ते किलोवर आहे, 500 रुपये किलो आहे.
हा, ती पण 500 रुपये किलो.
आणि ही अच्छा दोन्ही 500 रुपये किलो आहेत. ह्याचे स्पेशली जे स्क्विड रिंग्स बनवतात ना ते ह्याचं बनवतात, म्हणजे गोल गोल करून. आणि हे पण मस्त आहे बघा, हे कधी खाल्लं नसेल तर ही माकली पण एकदा ट्राय करा, एकदम नरम, म्हणजे मध्ये काटा वगैरे काय नसतं, असं व्यवस्थित खायला मटणासारखी लागते. इथे फार्मिंगची कोळंबी दिसते आणि इथेही समुद्रातली आहे.
ती समुद्राची आहे.
ही कशी आहे?
ती किलो 600.
600 रुपये किलो आहे. आणि ही
ती 500 रुपये किलो.
500 रुपये किलो आहे. मस्त आहे. इथे हलवा वगैरे पण आहे आणि तिथे मोठा आपल्याला दिसतोय
आज संकष्ट आहे म्हणून मावरं कमी आहे.
आहे सा. हो हा, अच्छा, मग संकष्टीवर मावरं कमी दिसते आपल्याला.
आज संकष्ट आहे ना म्हणून मावरं कमी आहे. नीच्या पडलेल्या.
आणि कवटाने भरलेल्या चिंबोऱ्या दिसतात तुम्हाला बघा त्या माद्यात, ज्यांनी स्पेशली कवटाने भरलेल्या असतात.
हा, अंड्याचे. हा.
आता आणि असं आहे की रागीट पण खूप असतात या. <laughs> तर सर्व तुम्हाला इथे बघायला भेटते काकूकडे, देवी मावशीकडे जर कधी आला असेल तर इथे नक्की या. इथे पण नाव सांगा एकदा तुमचा.
माझं छाया कोळी.
छाया काकू आहे इथे. आणि सुरमई वगैरे व्यवस्थित आहे. तर कसं कुठे आहे ठेवलं आहे का?
वाम पण आहे मोठी आपल्याकडे. आहे.
दाखवता?
दाखवू?
हा दाखव. मावशी खाते बघा आता खजाना, खजान्याच्या पेटी पेटारामधून.
ओ गे,
बाबा तुटते की नाही ती अशी? तिची साईज बघू शकता, जवळपास नाही नाही करून बघा 20-15 किलो असेल ना.
त्याला वावचा फोटो करायचा आहे का? ओके, चल
अरे बाबा, तो सरगा बघा, त्याला सरगा नाही लेंबूर म्हणतात आमच्याकडे.
बस. लेंबू
बघा खापरी प्लेट, कसली मोठी साईज आहे बघा, एक असेल ना 2 किलो जास्त, 2 किलो जास्त आहे बघा.
जास्त आहे.
आणि एवढी मोठी साईजमध्ये तुम्हाला लेंबरं ही वाव दिसते, बापरे. रावस पण आहे तिथे चांगली मोठी साईजमध्ये. तर काकू आज पूर्ण फॉर्ममध्ये आले. <laughs> आज गिऱ्हाईक नाही म्हणून तुम्हाला दाखवायला मिळलं नाही, नाही तर नाही मिळत. फोटो लगेच क्लिक करून घेतो. तुमचा बाजार कसा, साफसफाई तुमच्या बाजारात जाम आहे मस्त बघा, मस्त साईजमध्ये तुम्हाला लेंबूर वगैरे.
एक नंबर, एक नंबर. आणि मच्छी पण एक नंबर.
आणि ती वाव तर बघायला नको, तिची जाडी तुम्हाला जर बघायला गेली तर बघा माझा हात कमीच आहे, म्हणजे बसत पण नाही एवढी जाडी वाव आहे. हे काढलं ना तिचा बोत काढलाय ना, बोत काढला.
हो, सुरमई पण छान आहे बघ.
सुरमई पण मस्त चांगली.
14 किलोची सुरमई आहे, 13 किलोची मोठी कोळंबी आहे.
आणि ती कशी किलो आहे मग?
सुरमई 1400 रुपये किलो, म्हणजे मोठी खाप पडेल.
1400. एक नंबर.
आणि एक खाप नाही म्हणजे किलोमध्ये किती खाप पडतील?
एक तीन.
तीनच खाप फक्त एका किलोमध्ये बसतात. किती मोठी साईजमध्ये असेल बघा. आणि लोक एकदम आवडीने खातात हे, कारण बघा तुमच्या सामने दिसते बघा, माझा हात पण नाही पुरत आहे एवढी मोठी खाप. आणि रक्त एकदम तुमच्या सामने जातं, व्यवस्थित आहे. बांगडे पण हे दिसतात सर्व आहेत. आणि लिंबू रावस वगैरे आहे.
बांगडे आहेत, रावस आहे, जिताडा आहे.
हा जितारा कापून ठेवला बघा.
हा बघ जिताडा, हे बघ जिताड्याचाच लागता इथे.
खाजरी खजुरा काय काय मध्ये आहे बघा, चांगली मोठी साईज आहे.
आज पट्टी
ही कशी आहे?
300 रुपये.
300 रुपये. आणि इथे बघा जितारा दिसत आहे आपल्याला. खाजरी म्हणतात कोण, आमच्याकडे खजुरा म्हणतात, खाजरी म्हणतात, कोण चोनक बोलताय, बंगाली लोक भेटकी पण म्हणतात आणि मालवणमध्ये कान्यासुद्धा म्हणतात.
चन्नक पण बोलतो. चन्नक चन्नक
आणि इकडे बघा
चन्नक चन्नक चोनक ना चन्नक
चोनक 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 बोलतात, चोनक. आमच्याकडे गोवन आहेत ना जीवला सगळी, चोनक बोलतात, चोनक ती. आणि इथे दिसते बघा ही तांब आहे बघा कसली बघा, ही पण मोठी आहे, चांगली साईज, रावस पण आहे, हलवा पण आहे. आणि या काकूंना तुम्ही प्रणित दादाच्या व्हिडिओमध्ये खूप बघितलं असेल आपलं उरण कलेटाची गाबोली हा तर तीच आता पण आहे, दाखवा जरा बघू मोठा.
आहे ना आपल्याकडे, आता पण आहे.
हे मंडळी आपल्या समोर दिसते गाबोली, बापरे.
ए ये ए राणी.
हे मंडळी ही गाबोली बघा, बापरे. कणाची गाबोली आहे ही? सुरमई, सुरमईची जवळ 2 किलो तर गाबोलीच असेल नाही?
सुरमईची. हो.
कसली मोठी बघा गाबोली, बापरे. हे सुरमईची अंडी आहेत, हे बघा कसली मोठे मोठे गाबोली दिसते तुमच्या सामने. आणि कलेट, आपण कलेटसाठी वाट बघतोय, ताईकडनं कलेट पण बघूनच जाऊ आज. सांग
माझं नाव निर्मला.
हे काय का कुठला मावरा यो?
यो कलेट आहे, 1800 रुपये किलो आहे हा.
ऐसा का तो कितीचा मिळतो यो? आणि यो बाजार कच्चा आहे, दिवाळे गावांचा बाजार आहे ऐसा.
दिवाला, दिवाला गाव.
आणि बघा कलेट दिसते आपल्याला बघा, मोठी साईजमध्ये चांगले आहे. किती किलो असेल? पाऊन 700 ग्राम होईल.
यो 700 ग्राम वाला.
चांगला आहे बघा. बघा आमची बाबा कोलीन बाय, I I I कसली मोठी आहे, पोरासारी उचलली तिला. ती कवरी किलोची असेल ही?
ही 10 किलोची.
10 किलोची आहे बघा. आणि काकूने अशी उचलली असं का पोरगाच आहे तिचा.
मावशी बोल, मावशी.
अशा मावशी बघा, मावशी दिसते मला, पोरासारी उचलले बघा. बघा आई आहे दाताल बघा कसली मोठी आहे बघा, करली दाताल असली मोठी आहे बघा. ते दात दाखव, दात हे बाबा, हे बघ, हे बघ बाबा, अरे बोटं घालून बघा इथे तुम्हाला दोनला दात पाहिजे. हे कशी आहे का, कसा किलो आहे ह्यो?
500 रुपये किलो.
500 रुपये किलोच्या हिशोबाने मस्त आहे बघा. तर तुम्हाला इथे मोठी मोठी मच्छी तुम्हाला भेटणार आहे. करली पण पाहिजे, करली पण मोठ्यामध्येच मिळेल ना तुम्हाला चांगली साईजमध्ये. इथे बघा सुरमई पण 10 किलोचे, हल बघा लेंबूर पण बघा मोठे साईजमध्ये चांगलं आहे ना? 1.5 किलो असेल ना?
1.5 किलो.
1.5 किलो, 1.5 किलोचा दिसते तुम्हाला.
1700 रुपये किलो.
अच्छा, तुमचं नाव एकदा सांगा ना.
संगीता.
संगीता आत्या आहे आपली आणि मस्त मोठं मोठं मावरं तुम्हाला इथे बघायला दिसते. चांगलं आहे बघा. इथे जेवढे पण आहे क्वालिटीज आहे त्यांच्याकडे. आणि या बाजारामध्ये स्पेशल असं आहे की क्वालिटीज चांगली मिळते तुम्हाला. आणि हा बघा, ह्याला कोण ओळखते सांगा, खाटकूर मासा, ट्रिपल टेल सुद्धा म्हणतात इथे. 1 2 3 वेळा ट्रिपल टेल असं म्हणतात. चांगलं असते, खायला पण एक नंबर लागतं आणि जोर पण पका करते. इथं दिसतंय जितारा. आणि ही बघा <laughs> माहिष्मती तलवार. अहो कोरी मोठी आहे ही,
ती 22 किलोची.
22 किलोची. बापरे, चड्डू बघा, खाप बघा, म्हणजे एक साईड आहे तिची.
हा, एक साईज.
तर बघा, ही जे वन साईड कापून ठेवले तर बघा कसला जाडा हा, जवळपास हा पाव किलोचा हात पीस असेल नाही?
हा, 300 ग्राम.
300 ग्रामचा पीस आहे बघा, फक्त वन साईड कापून ठेवले, म्हणजे पूर्ण गोल पण नाही. आणि बघा कसली मोठी बघा, म्हणजे एक बाजू ही 300 ग्रामची एवढीसा पीस निघाले बघा, एवढी मोठी वाव आहे. आणि खायला पण एक नंबर लागते. कमरकाठी चांगली असते ना?
हा.
कमरकाठी चांगली असते. इथे बघा ताजी ताजी सुरमई दिसते बघा, ते सुरमईचं डोकं आहे आणि खूप चांगलं आहे.
हा.
लोक प्रिफर करतात की जर मच्छी तुम्हाला जर असे खायचे नसेल तर डोकं खा, कारण डोकामध्ये चांगले प्रोटीन्स विटामिन्स वगैरे खूप चांगले असतात. इथे तुम्हाला सरगा पण दिसतोय आणि राणी काटेरी मावरा पण आहे आपली तारली, इकडे बांगडा पण आहे. तर सर्व व्यवस्थित तुम्हाला बघायला भेटते. इथे बघा सोलाट ह्या सर्व आहेत. ते स्पेशली बघा, ही खाडीतली आहे ना कोळंबी?
हा, आपली खाडीची.
खाडीतली. कशी आहे ही किलो?
ही 400 रुपये किलो.
400 रुपये किलो.
डोलीची.
डोलीचं कोलबीला कचरी, ही कचरी कोलबी म्हणतात हिला.
हा का.
आणि ह्या डोलीच्या स्पेशल आहेत. तर तुम्हाला <clears throat> मंडळी असं असतं की समुद्राने ह्याच्यातलं जे क्वालिटी मावरा आहे ना तेच इथं बघायला भेटतो. रावस आहे, जितारा आहे, खाटकूर आहे, स्पेशल मावरा आहे. मंडळी ही जी खोल आहे ना, मी आत्तापर्यंत सर्वात मोठी खोल बघितलेली आहे. म्हणजे किती किलोची?
24 किलोची. 24.
24 किलोची घोल. बापरे, बघा सांग, हिचा साईडचाच पीस बघा कसला जाडा दिसतोय, चांगली थिक लेअर आहे.
एक नंबर आहे. काय पाहिजे ताई?
आणि कसा किलो आहे?
1500.
1500 रुपये किलो. भाव पण जर खायला एक नंबर लागणार आहे.
हा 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 जाड पोटाचे.
आणि हे साईडचंच कट करून ठेवले ना, ते जाड बघा किती आहे, कसलं जाड पोटाचे बघा, टेस्टी असते.
जेवढं जाड पोट असेल तेवढी टेस्टी राहील.
तर बघा किती जाड पोट आहे, थिक लेअर आहे, मस्त आहे. आणि म्हणजे हे काढतात ना तुझा बोत पहिलाच काढतात ना?
ते बोत जाते नाकवा लोकांना.
असं असं. आणि बोत पहिलाच काढून घेते, लाखाची वरती असते, म्हणजे बोताची किंमत लाखाची वरती, पण ती नर लागते ना, तो नर लागते त्याला, हे नाही जमत, मादी नाही जमत तर त्यामध्ये पण असं थोडंसं जार असते.
भूताची किंमत किती लाखाच्या वरती असते. हा हा नर. मांदी नरचा बोत कसा जाड असतो.
ओके, नरासोबत जार असते,
मांदी कशी अंडा असते नाही म्हणून त्याचा पातळ असतो.
पातळ असते. ओके, तर ही गावागावातली माहिती असेल, कोणाला माहिती असेल तर बघा बघा हे खौलच किती मोठं आहे आणि 24 किलोची पूर्ण ती खोल आहे बघा.
तो 2000 रुपये किलो. 2000. हे 1600. पांढरा पाणी काढू तुला.
मंडळी, आपण मार्केट व्हिजिट केला, मस्त मार्केट होता. तुम्ही बघितलं तर मावरं कमी होतं, पण क्वालिटी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला जेवढी. आणि बहुतेक या मार्केटमध्ये क्वालिटीच भेटते. इकडे समोर दिसतात, चांगला मार्केट आहे, साफसफाई वगैरे खूप चांगली आहे इथे. आणि इथे जर कधी राहत असाल जवळपास खारघर वगैरे किंवा नवी मुंबईमध्ये बेलापूरच्या जवळपास राहत असाल तुम्ही, तर ह्या दिवाळे गावात या. आणि स्टेशनपासून जवळच आहे हा. शेअर रिक्षा, आपलं नॉर्मल रिक्षावाले 22 ते 25 रुपये घेतात आणि इथून सोडतात आपल्याला. तर व्हिडिओ आवडला असेल कमेंट नक्की करा आणि असंच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला काहीतरी नवीन कंटेंट मी पुन्हा काहीतरी आणेन. तोपर्यंत तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी नक्की घ्या. चला, बाय बाय.